नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड आता शेती मित्रच्या नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कापसाचा बाजार. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कापसाचा बाजार भाव. हा प्रश्न तुमच्या मनातला, हा प्रश्न माझ्या मनातला आणि देशातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कापसाचा बाजार भाव. जर या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओस एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कापसाचा बाजार भाव. जर या महत्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे कापसाची दर पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा एप्रिल महिन्यात मग देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार या ठिकाणी कापसाचे बाजार भाव, या महत्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर.
जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही सध्याच्या कंडिशनला सहासष्ट सेंटच्या आसपास आहे. ही असणारी दर पातळी मागच्या कित्येक वर्षांच्या निच्चांकी स्तरावरती आहे. याच्यापेक्षा खाली आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव जाईल याची शक्यता नाही. आणि त्याचबरोबर जगातील सगळ्यात मोठा कापूस उत्पादक देश अमेरिका, जगातील सगळ्यात मोठा कापसाचा खरेदीदार म्हणजे आयात करता असणारा चीन, या दोन देशांमध्ये या ठिकाणी टॅरिफ वॉर सुरू आहे. आणि त्याच्यामुळं अमेरिकेतून येणारा जो कापूस आहे याच्यावरती चीननं पंधरा टक्के आयात शुल्क लादले. आणि याच्यामुळे झाले काय की आता चीनला दुसरा पर्याय शोधणं गरजेचं आहे आणि चीनला सगळ्यात जवळचा सगळ्यात पसंतीचा पर्याय म्हणजे आपला भारत. होय मित्रांनो, तुमचा आमचा भारत देश. आता भारत एक तर वाहतुकीचा खर्च वाचवण्यासाठी अंतर जवळ आहे, विमा जवळ आहे, सगळं सगळं विचार केला तर काही टेन्शन नाही. मग अशा परिस्थितीमध्ये एप्रिल महिन्यात भारताकडून चीन हा मोठ्या प्रमाणात कापसाची काय करणार, खरेदी करणार. आता जशी जशी चीनची कापूस खरेदी वाढणार तसा तसा देशांतर्गत बाजारामध्ये कापसाला आधार मिळणार, कारण मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. आणि दुसरीकडे तुम्हाला माहिती आहे की भारतातील कापूस उत्पादन जे पहिले तीनशे तीन लाख गाठी होणार होतं ते आता सध्याच्या नवीन अहवालामध्ये दोनशे त्र्याण्णव लाख गाठीच्या आसपास स्थिरावणार आहे, म्हणजे दहा लाख गाठीची कमतरता. जर या गोष्टीचा विचार केला तर सामान्य कास्तकार बांधवांनी बहुधा खूप मोठ्या प्रमाणात कापूस विक्री केल्या म्हणजे कापूस कमी आहे, त्यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. ही तफावत कापसाच्या भावाला आधार देणार आणि याच्यामुळे जो कापूस सध्या सात हजार ते सात हजार तीनशेच्या दरम्यान आहे, याच्यामध्ये कमीत कमी तीनशे रुपयाची सुधारणा होऊन कापसाची दर पातळी जर आपल्याला या ठिकाणी एप्रिल महिन्यात सात हजार दोनशे पासून जर सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असा हे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवांना माझा एवढाच सल्ला आहे की पावसाळ्यात कापूस त्या ठिकाणी स्टॉक करणं अडचणीचे, एकतीस मे पर्यंत विकणं गरजेचं आहे. हा जर विचार केला तर एप्रिल महिन्यात या तीनशेच्या तेजीमध्ये कापूस विक्री करणं हा आपल्यासाठी फायद्याचा सौदा ठरू शकतो. हाच एकदा विचार करून विक्रीचा घ्यावा आपण सर्वांनी निर्णय. मला वाटतंय व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांना अशाच एका नवीन व्हिडिओ सह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.